स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज सी एमएसीबी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये जनसेवा युवा मंच आपलं कुटुंब आहे जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचाचा असेल विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचं संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला जनसेवा युवा मंचाच्या वतीने आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचाच्या कार्याचं महत्त्व विषद केलं वीस हजाराहून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यात उपस्थित होत्या युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केलं माझ्याबरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली याचं एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी पण आता युवकांना आपल्याला संघटने जोडून घ्यायचं आहे आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचं त्यांनी सांगितलंय गेले अनेक वर्ष या भागात विचारांच्या आधारावर विकास प्रक्रिया सुरू आहे सहकार चळवळ आपल्या मुख्य पाया असून येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी अधिक काम करायचं असल्याचं त्यांनी सांगितलंय पालकमंत्री नामदार विखे यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जाते महसूल मंत्री पदाच्या माध्यमातून शिर्डी येथे औद्योगिक वसाहत करता जागा उपलब्ध झाल्यानं मोठे उद्योग परिसरात येणार आहेत तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचं डॉक्टर विखे म्हणाले आज केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहेत स्टार्टअप सारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहे अशा सर्व युवकांसाठी उद्योग प्रशिक्षणाचं केंद्र स्थापन करण्याचं सुतोवास त्यांनी केलं आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचा आशीर्वाद आहे सबका मालिक एक हाच विचार त्यांनी आपल्याला दिला त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे जनसेवा युवा मंच जात धर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्यानं आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका डॉक्टर यांनी व्यक्त केली आता या उद्योग प्रतिष्ठान आहे

विद्यार्थीया हाली है की फोन नंबरचा चाला अति फार अनेश साहेब हे जे काल मुळे दिवसा संसंबंध काही चालूच चला आणि आर्य हे सर्व सामान्य लोक जे कलाकृतीचे गावामध्ये पद्धतीने गावामध्ये करत त्यांच्या साथीनेबरोबर कोण आहे ਉਸनंतर आपण सोशल मध्ये सगळे दादा गुरु मेरे इतिहास वाणिज्य शाखेने मनाजे जे पाहिले आणि म्हणून आज या सेवा युवा प्रोत्साहन सुठी तस देरो जाम

जनापातक पासून आपण आपल्याला युद्ध केले आहे हे ज्याची आहे काय संबंध समाजेचा जण वैकल्पिकरीची आवश्यकता आहे की पाप असेल मी निर्णय देण्याचा प्रयत्न करू ज्याची काय समस्या आहे ज्याचे आश्चर्य की ज्या माणसाला मदत करायला मदत करायला त्याच्यासाठी बेतून हे ज्याची काय संबंध समाजेचा साठी आहे जो आज आपल्या स्वप्नातील घर सुवर्ण संधी साईसिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद आप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क